नमस्कार सर्वांना, अनुष्का किचन रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. चला तर आपण आज मस्त असा मिश्र डाळींचा डोसा बनवलेला आहे, त्याची रेसिपी पाहणार आहोत. तर रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी एक बाउल घेतला, त्यामध्ये एक ग्लासाने तांदूळ मोजून घेतले आणि त्यामध्ये आता मी अर्धी वाटी हरभऱ्याची डाळ घातली, अर्धी वाटी हिरवे मूग घातले. तुम्ही इथे मुगाची डाळ घातली तरी चालेल. आता इथे मी एक वाटी उडदाची डाळ घातलेली आहे. उडदाची डाळ एक वाटी कशासाठी घातली तर आपलं हे बॅटर सगळं वाटल्यानंतर एकदम छान असं फर्मेट होतं आणि छान अशी जाळी पडते याला, त्यामुळे आपण एक वाटी उडदाची डाळ घातलेली आहे. तर आता इथे मी हीच तांदूळ डाळ स्वच्छ धुवून घेतले आणि आता आपण हे पाणी काढून दुसरं पाणी ओतून हे संध्याकाळपर्यंत आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. तर आता आपण यामध्ये पाणी टाकून घेऊयात आणि संध्याकाळपर्यंत असंच ठेवायचं आहे. पाणी भिजवताना भरपूर घालायचं आहे, म्हणजे की मोकळे अशी डाळ तांदूळ भिजले जातात. कमी पाणी ठेवलं तर व्यवस्थित भिजणार नाहीत. तर आता इथे मी संध्याकाळपर्यंत भिजवून घेतले. आता आपण काढून पाहूयात. तर छान असे आपले डाळ तांदूळ भिजलेले आहेत. आता आपण हे मिक्सरमध्ये वाटून घेणार आहे आणि हे पीठ फर्मेट करायला ठेवायचं आहे. तर इथे मी मिक्सरचं भांडं घेऊन ही सगळी डाळ तांदूळ वाटून घेतलेली आहे. तर तुम्हाला दाखवते, मी व्यवस्थित असं बॅटर करून घेतलं अशा पद्धतीने आणि आता आपण हे फर्मेट करण्यासाठी ठेवायचं आहे. पण इथे पातेलं हे छोटं पडलं, त्यामुळे मी आता हे पीठ डब्यात काढणार आहे, म्हणजे की हे पीठ फर्मेट झाल्यानंतर ते फुगून वरती येतं आणि आपलं हे पीठ सांडल, त्यामुळे मी डब्यामध्ये काढून घेणार आहे. तर खूप छान असं झालेलं आहे हे आपलं पीठ. आता आपण व्यवस्थित मिक्स करून घेतलं आणि आता डब्यामध्ये काढूयात. तर डब्यामध्ये मी हे सगळं बॅटर काढून घेतलं. छान अशी कन्सिस्टन्सी झालेली आहे याची. आता आपण हे झाकून याला कापडाने व्यवस्थित असं पॅक करून घ्यायचं, म्हणजे पटकन पीठ फर्मेट होतं. तर बघा मी कशा पद्धतीने हे व्यवस्थित असं पॅक करून घेतलेलं आहे. आता आपण हे रात्रभर असंच ठेवायचं आहे आणि दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्हाला पीठ फर्मेट झालेलं दाखवते. तर मी कापड काढून घेतलं. आता डबा उघडून आपण पाहूयात. खूप मस्त असं फर्मेट झालेलं आहे पीठ, तुम्हाला दाखवते. छान अशी जाळी पडलेली आहे.
एकदम असं फ्लफी झालेलं आहे हे पीठ. आता आपण हे व्यवस्थित असं हलवून घेऊयात. अगोदर गॅसवरती आता आपण नॉनस्टिक तवा ठेवलेला आहे, त्याच्यावरती थोडंसं तेल टाकून मी थोडंसं पाणी शिंपडून टिश्यू पेपरने तवा क्लीन करून घेतला, म्हणजे की डोसा टाकल्यानंतर छान असा पटकन उमलतो. त्यामध्ये आपण मीठ टाकूयात आता चवीपुरतं. खूप छान असं फ्लफी झालं एकदम, तुम्ही बघा. तर मस्त असं आपलं बॅटर रेडी झालेलं आहे. आता आपण यामध्ये चवीपुरतं मीठ घातलं. आता हे व्यवस्थित असं हलवून घ्यायचं आणि तवा पण छान असा तापलेला आहे. आपण डोसे करायला घेऊयात आता. तर हे बॅटर मला थोडंसं दाटसर वाटतंय, त्यामुळे मी यामध्ये अर्धा ग्लास पाणी टाकलेलं आहे. आता आपण हे व्यवस्थित असं हलवून घेतलं तर बरोबर आपल्याला जसं पाहिजे तसं तयार झालेलं आहे. आपण डोसा करूयात. तर तवाही छान तापलेला आहे. तर अशा प्रकारे मी एक पळी हे बॅटर टाकून व्यवस्थित असं फिरवून घेतलेलं आहे. अगदी हलक्या हाताने फिरवायचं आहे. खूप छान आणि मस्त असा खरपूस होतो हा डोसा. तर मीडियम फ्लेमवर 5 मिनिटं आपल्याला ह्याला होऊन द्यायचं आहे. तर छान असा याला शेक बसलेला आहे. आता व्यवस्थित असा काढून घेऊयात. मस्त असा उमललेला आहे डोसा, तुम्ही बघा इथे किती सुंदर झालेला आहे. आता यावरती थोडंसं तेल घातलेलं आहे मी, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे नाही टाकलं तरी चालेल. तर आता व्यवस्थित असा याचा रोल करूयात. मस्त असा खरपूस झालेला आहे, तुम्ही बघा. अशा पद्धतीने मी हा मिश्र डाळींचा डोसा तयार केलेला आहे. आता अजून एक तुम्हाला दाखवते. तर तवा परत व्यवस्थित असा तापवून घेतला आणि एक पळी मी हे बॅटर टाकलं आणि व्यवस्थित असा हलक्या हाताने फिरवून घेतला. तर मीडियम फ्लेमवर 3 ते 4 मिनिट शेकून घेतला. तर अशा प्रकारे छान असा शेकला गेलेला आहे. तर पहिल्याप्रमाणेच मी त्याच्यावरती 1 चमचा तेल घातलं आणि असा रोल करून घेतला. तर अशा पद्धतीने मी हे मिश्र डाळींचे डोसे केलेले आहेत आणि यासोबत मी खोबऱ्याची चटणी, बटाट्याची चटणी केलेली आहे. चला तर मग तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली, आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. श्री स्वामी समर्थ.